लेडीज प्रेग्नंट झाली, होऊ शकते ना, लेडीज प्रेग्नंट होणार होणारच गॅरंटेड. काही ठिकाणी काही ठिकाणी नाही यूज करत प्रिकॉशन्स, पण काही ठिकाणी होणार. मला एक गोष्ट सांगायची तुम्हाला की असं झालं आहे की दोन महाराज आणि त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या मुली घुसलेल्या आहेत, काही मुलं पण आहेत. तर टॉपिक आहे की लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं योग्य नाही. महाराज लोक बोलतात लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं योग्य नाही, पोरी आणि काही पोरं म्हणतात की लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं योग्य आहे. तर आईले योग्य आहे काही योग्य आहे का अयोग्य आहे हे माहीत नाही आपल्याला, पण लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं म्हणजे नेमकं काय? मुलगी आणि मुलगा एकत्र राहतो आहे स्वतःच्या दोघांच्या संमतीने, मे बी काय आईवडिलांचा रोल पण असेल त्याच्यामध्ये, ते नाही माहीत आपल्याला. पण लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतात, त्याच्यामध्ये ती मुलगी आणि मुलगा एकत्र राहून, म्हणजे जसं नवरा बायको एकत्र राहतात तसं राहतात, त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी होतात, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी एव्हरीथिंग, भांडणं पण नवरा बायकोसारखी होतात, सगळं काही होतं. त्याच्यानंतर ती ती त्याचे नवरा बायको टाईप ती त्याच्या कपडे धुईन, कुठं त्याचे स्ट्रेस बघन, कुठं त्याच्या सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का जॉब रिलेटेड बघ काही गोष्टी बघन, किंवा त्या त्याची वाट बघन संध्याकाळची, बऱ्याच गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी येतं. परत पूर्ण जो जेंट्स आहे तिच्यासोबत राहणारा त्याचं पण तसंच, तिची वाट बघणं, ती फिरायला घेऊन जाणं कुठं, एकदम नवरा बायको टाईप रिलेशनशिप असतं आणि मस्तपैकी राहतात, पण कोणाला काय कोणाशी घेणं देणं नसतं. ह्याच्यामध्ये पण जर कोणाला वाटलं की कुठली दुसरी दुसराच कोणतरी पटला आहे आणि थोडंसं इंटरेस्ट घेतला आहे तिथं, तर तिकडे ती तिकडे गेली, हा इकडे गेला आहे, कोणाला कोणाशी काही घेणं देणं नाही. काही दिवसानंतर कवर राहणार, हे राहणार तोपर्यंत जोपर्यंत हे फिसकटत नाही, आणि एकदा फिसकटलं की मग तू तेरे साथ तू तेरे रास्ते मैं मेरे रास्ते, असला प्रकार आहे. मग हे थोडं त्या महाराजांना, जे पण प्रेमानंद महाराज आणि बाकी जे काही आहेत दुसरे, तर त्यांना असं वाटलं की म्हणजे ते सांगतात थोडक्यात संस्कृतीला धरून नाही आहे हे, तर ते त्यांनी त्यांचं ओपिनियन मांडलं आणि जे लेडीज जेंट्स आहेत ते त्यांचं ओपिनियन मांडतात की जर लग्न झाल्यानंतर तो नवरा तुम्हाला त्रास देतोय, मारतोय, हाणतोय, उगाच त्याच्या तुम्ही कपडे बिपडे धुताय, हे ते विनाकारण जबळ बळजबरीने, त्याचे त्यासोबत तुमची राहायची पण इच्छा नाही, तर मग अशा सिच्युएशनमध्ये मग लग्नाचा काय अर्थ आहे? मग ते लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहिलेलं बरं. काही विचार केला तर हे पण बरोबर आहे, पण विचार केला तर ते पण बरोबर ते पण बरोबर आहे. कारण की जर तुमची इच्छाच मरली एखाद्या व्यक्तीसोबत राहण्याची, हां, ती लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहून म्हणजे लग्नानंतर जे राहण्याची इच्छाच मरली, तर मग तुम्ही रिले लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहून ती इच्छा पूर्ण आधीच मारून टाकलेली आहे. नंतर परत लग्नानंतर परत मोठे मोठे इश्यूज आहेत. आता दोन्ही साईडनी बरोबर आहे हे, पण याच्यामध्ये असं झालं की बबाल वेगळीकडेच चालू झालं आहे की लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणं योग्य कोणी बोलते, कोणी अयोग्य बोलते. याच्यामध्ये दोघं एन्जॉय करतायत, दोघं दुःखी होत आहेत आणि दोघं काही दिवसानंतर. पण ह्याच्यामध्ये पण अजून एक मोठी गोष्ट आहे बरं का, ह्याच्यामध्ये अजून एक गोष्टी मोठी की ह्या लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये चुकून जर बच्चा पैदा झाला किंवा बच्चा प्रेग्नंट झा म्हणजे लेडीज प्रेग्नंट झाली, होऊ शकते ना, लेडीज प्रेग्नंट होणार होणारच गॅरंटेड. काही ठिकाणी काही ठिकाणी नाही यूज करत प्रो प्रिकॉशन्स, पण काही ठिकाणी होणार. आणि जर झाली तर मग तिथं गोळ्या बिळ्या खाल्ल्या जाणार, गोळ्या बिळ्या खाणार त्याच्यानंतर, किंवा चुकून ते पैदा झाला मुलगा, मुलगा असो मुलगी असो काय असेल ते एक्स वाय झेड, ते बाळ ती सांभाळणार आहे का त्याला, किंवा तो सांभाळणार आहे का तिला, त्या बाळाला कुठंतरी कचऱ्याच्या डब्यात भेटणार आहे. हां, आणि शेवटी ते कुठून तरी उठणार आणि असेच समाजसुधारक जे बाबा असो किंवा कोणी असो ते समाजसुधारक त्यांच्या आश्रमात ते पडणार आहेत. हे जरा थोडंसं मला पण माझ्या साईडने असं वाटतं की हे असल्या गोष्टी जर घडत असेल तर ते मग अयोग्यच आहे, कारण की ते त्या मुलाचं काही भविष्य नाही. उगाच ते काढायचं आणि कुठंतरी सोडून द्यायचं ते पण नाही कामाचं. हां, रिले लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर पण हां त्या व्यक्तीला जाणून घेता येतं, नंतर त्यासोबत लग्न वगैरे करता येतं. पण नंतर लग्न करून पण तो थ्रिल बिल जो असतो तो पूर्णपणे एन्जॉय केलेला असतो, नंतर त्या रिलेशनशिपला मजाच नसते राहिलेली. ह्या अशा पण गोष्टी आहेत. मला पण असं वाटतं पर्सनली की प्रेमानंद महाराज आणि ते जे बोलतात ते योग्यच आहे. आणि कवचित काही ठिकाणी जे आता तरुण पिढी बोलते ते पण योग्य आहे, कारण की लग्न झाल्यानंतर पण अख्खी पूर्ण लाईफ स्पॉईल होण्याच्या ऐवजी आधीच असले एक्सपिरियन्स घेतलेले बरे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा.